हरिओम, नमस्कार. आज आपण परमपूज्य स्वामी गोकुलेंद्र सरस्वती यांच्याबद्दल आजच्या क्लिपमध्ये ऐकूया. ओम. प्रारब्धाचे खेळ संन्यासी साधकाचे. परमपूज्य स्वामी गोकुलेंद्र सरस्वती हे पूज्य स्वामी स्वरूपानंद पावस यांचे एकोणीसशे बहात्तरचे अनुग्रहित शिष्य होते. पुढे एकोणीसशे त्र्याहत्तर साली त्यांनी आपला पावस येथील सद्गुरूंना पत्र टाकले. त्यात त्यांना विचारले की मला सोहम भजन करायची खूप इच्छा झाली आहे, पण नोकरीमुळे जमत नाही, तर मी काय करू? पूज्य स्वामीजींनी लगेच पत्राला उत्तर पाठवले. त्यांनी पत्रात लिहिले की आपण नोकरीत असताना जमेल तेवढी सोहम साधना करावी, मात्र सुट्टीच्या दिवशी खूप सोहम भजन करावे. पुढे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली स्वामी स्वरूपानंद समाधिस्थ झाले. एकोणीसशे त्र्याहत्तर साली त्यांचे नेहमी पावसला येणे जाणे असे. त्याच वर्षात स्वामी गोकुलेंद्र म्हणजे पूर्वीचे नाव सुधाकर कर्णिक यांचा स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांच्याशी परिचय झाला. स्वामी सत्यदेवानंद यांनी एकोणीसशे एकोणसत्तर साली पूज्य स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रह घेतलेला होता. तथापि त्यांनी अनुग्रहापूर्वीच विधिपूर्वक संन्यास घेतलेला होता. एकोणीसशे पंच्याहत्तर साली नोकरीत असताना सुधाकर कर्णिक यांच्या मनात आले की आपण संन्यास घेतला तर आपल्याला सोहम साधनेला पुष्कळ वेळ मिळेल, आणि तसं त्यांनी स्वामी सत्यदेवानंदांना सांगितले. स्वामी सत्यदेवानंदांनी लगेच तुम्ही संन्यास घ्या, मी विधीची सर्व तयारी करतो असे सांगितले. पण जेव्हा श्री कर्णिकांनी नोकरी करूनच साधना करावी अशा आशयाचे पत्र स्वामी सत्यदेवानंदांना दाखवले तेव्हा त्याची काळजी नको, ज्या क्षणी मनात वैराग्याची भावना येते त्याच क्षणी संन्यास घ्यावा असे शास्त्र आहे, तेव्हा तू मनाची तयारी ठेव असे सांगितले. त्याप्रमाणे एकोणीसशे पंच्याहत्तर साली श्री कर्णिक यांनी आळंदी येथे विधिपूर्वक संन्यास घेतला. संन्यास घेतल्यावर त्यांचे नाव स्वामी गोकुलेंद्र सरस्वती असे झाले. पूज्य स्वामी स्वरूपानंदांची आपल्या कोणत्याही शिष्याला संन्यास घेण्याची अनुमती नसायची, तसे ते बोलून दाखवीत. त्यासाठी ज्ञानदेवांच्या ज्ञानेश्वरीतील सहाव्या अध्यायातील ओव्या म्हणून दाखवत. त्याचा आशय याप्रमाणे आहे. तैसी कुळाधारे स्ववर्णानुसार प्रसंगे साचार होती प्राप्त.
ती ती सारी कर्मे करी करी यथोचित, परी नाही युक्त अहंकारे. अंतरी तो नाही फलाची आसक्ती, ऐसीच विरक्ती जया ठाई. ऐके पार्था तोची संन्यासी संपूर्ण, निश्चय तो जाणा योगीराज. म्हणून अग्नीची न सांडिता सेवा, न ओलांडिता जीवा कर्मरेषा. आपुल्याची ठाई आहे योग सुख, स्वभावे ते देख पंडुसुता. पुढे अशा काही घडामोड्या घडल्या की त्यांना सोहम भजनाचा अभ्यास करण्यास आणि संन्यास व्रत आचरणात आणण्यास अडचणी येऊ लागल्या. तेव्हा एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांनी जगन्माता महालक्ष्मीला, त्यांची जी कुलदेवता, कळवळून प्रार्थना केली की आई, ज्यासाठी मी संन्यास घेतला तो सोहम भजनाचा अभ्यासच माझ्याकडून होत नाही, मी काय करू ते तू सांग. प्रार्थना ऐकल्यावर जगन्माता स्वप्नात येऊन म्हणाली, लेकरा, तुला तुझ्या सद्गुरूंनी काय सांगितले होते? तुला पत्र पाठवून नोकरी करूनच साधना अभ्यास करावा असे सांगितले होते ना? तू त्यांच्या आज्ञेचे पानस पालन केलेस का? आता तू तुझ्या स्थानात म्हणजे पावसला जाऊन त्यांनाच प्रार्थना कर. लगेच स्वामी गोकुलेंद्र पावसला येऊन तपोवनात आम्हाला म्हणजे अशोक रेळेकर आणि विजय जोशी यांना भेटले. स्नान करून तडक ते पूज्य स्वामी स्वरूपानंदांच्या खोलीत गेले आणि त्यांना प्रार्थना केली. नंतर ते खोलीत गादीच्या समोर असलेल्या बाकावर ध्यान करीत बसले. त्यावेळी त्यांना असा अनुभव आला की आपण आळंदीला गेले असून ज्ञानेश्वर माऊलींच्या समोर हजारो भक्तांनी दर्शनासाठी लाईन लावली, त्यात आपणही उभे आहोत. त्यांच्या मनात आले की मला दर्शनासाठी पाच सहा तास लाईनमध्ये उभे राहावे लागेल. हे मनात येता क्षणीच एक चित प्रकाशाची लाट सर्व भक्तांवर आली. त्या प्रकाशाने भक्त, अर्थात हे सगळं ह्याच्यात बरं का, ध्यानामध्ये, हां, तिथे स पावसला स्वरूपानंदांच्या खोलीमध्ये त्या प्रकाशाने भक्ताची भक्तांची सर्व लाईन ढग जसे आकाशात विरून जातात तशी विरून गेली आणि ते एकटेच ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधीसमोर प्रार्थना करीत उभे आहेत असे दिसले. उभे असताना जाणवले की माझी संन्यासी वस्त्रे विरून जात आहेत आणि त्याऐवजी शर्ट पॅन्ट दिसत आहे, पण भग्या भगव्या वस्त्राची लंगोटी तेवढी शिल्लक आहे. हा दृष्टांत संपला आणि लगेच मी पूर्वव्रत स्वामीजी स्वामीजींच्या खोलीत बाकावर ध्यानस्थ आहे असे दिसले. ध्यानावस्थेतच कोणीतरी माझ्या हातात लिफाफा देऊन सांगत आहे, ताबडतोब सीमोल्लंघन करा. नंतर स्वामी गोकुलेंद्र आमच्या खोलीवर आले. त्यांनी हा अनुभव सांगितला, त्याचा अर्थ काय तो सांगितला.
हे पुढे हा म्हणजे स्वामी देहात, स्वामी स्वरूपानंद तेव्हा देहात नव्हते तेव्हा ही घडलेली घटना. पहाटे पुन्हा महालक्ष्मी त्यांच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, लेकरा, भगवी लंगोटी हेच तर संन्यासाचे खरे वस्त्र, वरची सगळी वस्त्र समाजासाठी असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी मी, विजय जोशी आणि स्वामी गोकुलेंद्र भाट्याच्या खाडीवर गेलो. तेथे एकांतात एका झाडाखाली त्यांनी फक्त लंगोटी ठेवून बाकी वस्त्रे उतरून पिशवीत भरली. विजयरावांनी नवी पॅन्ट शर्ट त्यांना दिली. ती घालूनच तेथून ते तडक गोव्याला गेले. अशा तऱ्हेने त्यांनी महाराष्ट्राची हद्द ओलांडली, याचा अर्थ सीमोल्लंघन झाले. पुढे त्यांनी गोव्यात दहा वर्ष नोकरी करावी लागली, कारण तसे प्रारब्धच होते. सद्गुरूंच्या आज्ञेचे पालन झाले असते तर हा प्रश्न निर्माण झाला नसता. ते प्रारब्ध संपताच आईने त्यांना सांगितले की आता नोकरीचा राजीनामा दे आणि तुझ्या स्थानात पावसला जा. व त्याप्रमाणे ते एकोणीसशे ब्याण्णव साली पावसला स्वामी समाधी दर्शनाला आले. पावसला आठ दिवसांनी जगन्मातेने त्यांना दृष्टांत दिला की तू आता श्री क्षेत्र नृसिंहवाडीला जाऊन राहा, तुझे साधन तेथेच पूर्ण होईल. नृसिंहवाडीला त्यांचे साधन उत्तम रीतीने होत राहिले. हा भाग मोठा आहे, तर आपण आजच ह्याच्या पुढची क्लिप ऐकूया. ही गोकुलेंद्र स्वामींविषयी पुढची क्लिप. नृसिंहवाडीला त्यांचे साधन उत्तम रीतीने होत राहिले. त्यांनी खूप अनुष्ठाने केली. श्री ज्ञानेश्वरी स्वहस्ताने लिहून काढली. सवळ्यात गुरुचरित्र देखील लिहून काढले. अभंग, गीता, स्वामी स्वरूपानंद चरित्र, कृष्णा लहरी, भक्तिभावे नमितो अशी पुस्तके लिहून छापून प्रसिद्ध केली. मात्र एक संपूर्ण रात्र एक संबंध त्यांना रात्री स्वप्नात येऊन त्रास देत असे. पुन्हा आईला त्यांनी हे सांगितले. आई म्हणाली, लेकरा, तू त्याचे पूर्वजन्मातले देणे आहेस. ते काय आहे ते मातेने सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी वाडीतीलच म्हणजे नृसिंहवाडीतीलच ज्यांना दोन मुली आहेत अशा ब्राह्मणाला एक तोळा सोने दान केले. संबंध योनीतील माणसाला दान देण्याची हीच पद्धत असते, म्हणजे ते त्याला पोहोचते. असो, अशा तऱ्हेने दिवस जात असताना ते नेहमी जगन्मातेला प्रार्थना करायचे की पुन्हा संन्यासी वस्त्रे घेण्याची व्यवस्था करून दे आई. आई सांगायची, तू घाई करू नकोस, योग्य वेळ आली की सर्व काही होईल. एकदा असे झाले की आई आणि ते सोहम ध्यानाविषयी बोलत असताना स्वामी स्वरूपानंद आले. आई ध्यानात आहे हा सगळं. आई गोकुलेंद्रजींना म्हणाली, अरे तुला जे काय हवंय ते यांना म्हणजे पूज्य स्वामीजींकडे बोट टाकून विचार.
तेव्हा पाहत आहेत आईंकडे, पण सांगत आहेत स्वामी गोकुलेंद्रांना. अशा स्थितीत स्वामी स्वरूपानंद बोलू लागले, तुम्ही कितीही घाई केली तरी त्याचा काही उपयोग नाही. कोणत्या वेळी काय करायचे हे मला ठाऊक आहे, त्याप्रमाणे मी ते करीन. योग्यता आली की सारे काही एकदाच देऊन टाकता येते, उगाच घाई करून चालत नाही. असे सांगून आई आणि स्वामी स्वरूपानंद गुप्त झाले. संन्यासी वस्त्रे उतरवून पुन्हा वस्त्र घेता येते की नाही त्याविषयी स्वामी गोकुलेंद्रांना नेहमीच प्रश्न पडायचा. अशा मनस्थितीत असताना त्यांना एक दृष्टांत झाला तो असा. भगवान नृसिंह सरस्वती यांच्यासमोर हजारो संन्यासी बसलेले आहेत. ते सर्वांसमोर काहीतरी बोलत होते. इतक्यात तेथे स्वामी गोकुलेंद्र आले. ते साध्या वेशात होते. इतक्यात जगन्मातेने महाराजांना म्हणजे भगवान नृसिंह सरस्वतींना काही सांगितले. भगवान नृसिंह सरस्वती तेथे जमलेल्या संन्यासी समुदायासमोर म्हणाले, कोण म्हणतं एकदा संन्यासी वस्त्रे उतरली की पुन्हा घेता येत नाहीत? आणि मग स्वामी गोकुलेंद्र यांना म्हणाले की तुम्ही वस्त्रे घेण्याची तयार करा. दृष्टांत संपला. हा दृष्टांत होऊनही एक वर्ष संपले. गोकुंद्र गोकुलेंद्रजी आईला नेहमी मला वस्त्रे देण्याविषयी काहीतरी कर अशी प्रार्थना करायचे, पण काहीच बोलायचे नाही. पुढे एकदा त्याने असे पाहिले की आईने हा विषय पुन्हा महाराजांकडे काढला आणि महाराजांना म्हणाली, वस्त्र तो घेईल पण आपणच त्याचे सर्व काही करायचे. त्यावेळी महाराज म्हणाले, असं कसं होईल? हां, भगवान नृसिंह सरस्वती महाराज म्हणाले, असं कसं होईल, ज्याचे त्याने आपल्या जबाबदारीवरच वस्त्र घ्यायचे. तेव्हा आई म्हणाली की नाही नाही, आपणच त्याचे सर्व काही करायचे. महाराज म्हणाले, मग तुम्हीच काय ते ठरवा, असे बोलून निघून गेले. हे सारे झाल्यावर आई गोकुलेंद्रांच्या स्वप्नात येऊन म्हणाली, लेकरा, वस्त्र करण्याची काही करू नकोस. वस्त्र कसे घ्यायचे हे जाणणारी व्यक्ती वाडीतच आहे. योग्य वेळ येईल तेव्हा सर्व काही होईल. निश्चित मार्गदर्शन नसल्यामुळे त्यांचे बरेच महिने चिंतेत गेले. उदासीनता आली. या अवस्थेत सुमारे एक वर्षाने सद्गुरू पूज्य स्वामी स्वरूपानंद त्यांच्या स्वप्नात आले. त्यांनी गोकुलेंद्रांना विचारले, अरे तुला काय हवंय? स्वामी गोकुलेंद्र म्हणाले, स्वामीजी मला सोहम ध्यानात एकसारखे रंगवून ठेवा. तेव्हा पूज्य स्वामीजी म्हणाले, अरे मग देवाला प्रार्थना कर ना. लगेच स्वामी गोकुलेंद्रजीला म्हणाले, देव काहीच करत नाही. हे ऐकताच स्वामी स्वरूपानंद मोठ्याने मेघगर्जनेसारख्या मोठ्या ध्वनीत म्हणाले, असे कोण म्हणतं?
तो एवढा मोठा ध्वनी ऐकून गोकुलेंद्र चक्रावून गेले. इतक्यात भगवान नृसिंह सरस्वती महाराज आले आणि त्यांना म्हणाले, अरे त्यांनी प्रार्थना कर म्हटले ना, मग कर प्रार्थना. तो बघ, तो बघ, तुझाच ना तो रुक्के, त्यांना सांग प्रार्थना करायला. रुक्के गुरुजी हे स्वामी गोकुलेंद्रजींचे पुरोहित होते. एवढे झाल्यावर गोकुलेंद्रजी जागे झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी आपले पुरोहित रुक्के गुरुजी यांच्याकडून महाराजांना त्या दृष्टांताप्रमाणे यथासांग प्रार्थना करवून घेतली. दिनांक एक नऊ दोन हजार दहा रोजी उतरलेली संन्यासी वस्त्रे धारण करण्याचा विधी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे नृसिंहवाडी येथे घेण्याचे ठरले. हा विधी जाणणारे मातब्बर पंडित सोलापूरकर गुरुजी हे वाडीतच होते. ते स्वतः आणि नृसिंहवाडीतील जाणकार शास्त्री पंडितांनी त्या दिवशी रुक्के गुरुजी यांच्या घरासमोरच्या मोठ्या मंडपात हा विधी सोहळा संपन्न केला. वाडीतील दत्त महाराजांचे सेवक, पुजारी आणि ब्रह्मवृंद तसेच स्वामी गोकुलेंद्र सरस्वतींची भक्त मंडळी जमली होती. पावसहून स्वामी स्वरूपानंद, भक्त जयंतराव देसाई आणि इतर अनेक मंडळी मुद्दाम वाडीला आलेले होते. अत्यंत प्रसन्न आणि मंगलमय वातावरणात हा विधी संपन्न झाला. अशा तऱ्हेने स्वामी गोकुलेंद्रजींच्या प्रारब्धाने केलेल्या उद्वेगजनक परिस्थितीचा शेवट गोड झाला. पुढे त्यांनी पूज्य स्वामी स्वरूपानंद यांचे आज्ञेप्रमाणे योग्य व्यक्तीला सोहम ध्यानाचा अनुग्रह देऊन त्यांच्या जीवनात शांती आणली. त्यांनी पुस्तके लिहिली. संन्यासी जीवनाचे कडक आचरण त्यांच्या ठिकाणी मांडलेले होते. त्यामुळे समस्त नृसिंहवाडीतील लोकांना त्यांच्याविषयी आदर वाटत असे. जीवनाच्या अखेरपर्यंत ते कडक आध्यात्मिक आणि गौरवशाली जीवन जगले. अशा तऱ्हेने गोकुलेंद्र स्वामींवर आज आपण दोन क्लिप्स ऐकले आहेत, कारण ते मोठं होतं. तर ह्या गोकुलेंद्र स्वामींबद्दलच्या क्लिप्स तुम्ही मनोभावे ऐकाव्यात. धन्यवाद. ओम तत् सत.